पेडणेचे आमदार प्रवीण आदलेकर यांच्या वतीनं आयोजित आकाशकंदील स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम तीस ऑक्टोबर रोजी आमदारांच्या कार्यालयात पार पडला या कार्यक्रमात स्पर्धेतील विजेत्यांना सन्मानित करण्यात आले सगळ्यांना नमस्कार म्हणजे आज आमच्या दिवाळीच्या आम्ही आकाश कंदील पेडण्या आज आम्ही स्पर्धा दौडलेली जी आज ऑल गोवाय दौडलेली आणि आमच्या तालुका वाईजही दौडलेली आहे पेडण्या तालुका ते आयज बऱ्यान बरे आमचे आयज सक्सेस जाल्ले आसा असे हातून कित्याक त्या दीस पावस तितलो येवंक ना आनी पावसा आमकां बरें हें करून जे आयज आमचे तालुका वायज आनी गोवा वायज जे पळय आयज सगळे आमचे गोंयचे भुरगे आयज फुडें सरलेले आम्हाला जे जे आमच्या पेडण्याचे भगे खरी पुढे सरन खंय तरी आपली कला दाखोवची म्हणून लागून हो आयज हांवें कॉम्पिटिशन दवरलेलें आमच्या कॉम्पिटिशन लास्ट इयर दोल्लेले आणि या वर्षा दोवलेले त्या दोन्ही आम्ही आज आमच्या पेडण्याचे ह्यांना बरे प्राईज मिळलेले असा तसेच ऑल गोवय बी आज त्यांना बरेच प्राइज दिल्ले असा त्यांना हर आणि हे असं काम असले की जे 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 का ते जे पण आमचे भे जे कलाकार असा ते आमचे कला त्यांच्या आपली येऊन दाखवची अशी पुढे सरचे ते आणि तसेच आमच्या गोयचे नाव वयर काढचे जसे पेडण्याचे नाव वयर काढचे आणि हा त्यांना मना काजारसून थँक्स म्हणतात जे आयज त्यांच्या सगळे पार्टिसिपंट आयज ते आमच्या हातून हे झाले आणि त्यांच्यानी प्राइज जिंकले त्या सगळ्यांना कॉंग्रेलेशन करता आणि मना काजारसून थँक्स म्हणतात अशे त्यांच्या पुढे सरच्यानी आपली जी कला असा पण ती दाखवची